Hi hello नमस्कार, मी गायत्री सातपुते तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये खूप जास्त स्वागत करते. तर आजचं तुम्ही वातावरण पाहू शकतात, खूप असं ढगाळसारखं वातावरण आपलं आज झालेलं होतं आणि पाऊस देखील थोडासा म्हणजे काही ठिकाणी झाला असेल किंवा काही ठिकाणी नसेल, पण आमच्या इकडे नॉर्मल छोटीशी रिमझिमसारखं थोडंसं झालेला. त्यानंतर तुम्ही ढगाळ वातावरण असल्यामुळं हवा देखील खूप जास्त सुटलेली होती. तर चला आज शेवटचा गुरुवार होता, तर आपण इथं उद्यापन देखील आजच करणार होतो, म्हणजे गुरुवारी नाही करणार आहे, शुक्रवारी करणार होतो. कारण आपण ब्राह्मण काकांना विचारलं होतं की एकादशी असल्यामुळं उद्यापन करायला जमतं की नाही जमतं असं. तर ब्राह्मण काका आपले बोलले होते की गुरुवारी उद्यापन म्हणजे केलं तरी चालेल, नाही केलं तरी चालेल, शुक्रवारी किंवा तुम्ही कोणत्याही दिवशी पुढे तुम्ही करू शकता. तर आम्ही दुसऱ्या दिवशी केलेला आहे, तुम्ही ते पाहू शकता.
हळद ना पेटवून देतो त्याच्यात त्या ताटात म्हणजे परातीत पुऱ्या मांड.
ठेवते. तर छान अशी आपली देवीची पूजा वगैरे देखील मांडून झालेली आहे. त्यानंतर इथं आपण स्वयंपाकाला लागलेलो आहोत. तर आज बनवलेला आहे पुरी वगैरे बनवली आणि टेरेसवरती थोडा स्वयंपाक केला आणि काही खाली केलेला आहे. आणि तुम्ही वातावरण पाहू शकता, खूप वेगळं आहे, त्यामुळं सगळंच वातावरण मूड वेगळंच आहे. त्यानंतर इथं मेथीची भाजी, खीर आणि छोला पुरी आणि पापड असं तळलं होतं आणि असं आपण नॉर्मल मेनू केला होता. तर त्यानंतर इथं आमचा स्वयंपाक वगैरे पूर्ण झाला आहे. देवीला नैवेद्य देखील आपण दाखवलेला आहे. पाच पुस्तकं आणलेली आहेत आणि देवीचा साज शृंगार देखील तुम्ही पाहू शकतात. आणि खूप छान अशी साडी वेअर केलेली आहे. आणि गुरुवारचं उद म्हणजे गुरुवारची पूजा आणि शुक्रवारचं उद्यापन हे दोन्ही एकत्र ब्लॉग मी केलेले आहेत. त्यानंतर ह्या छोट्या छोट्या परी आपल्या किंवा महालक्ष्मी आपण बोलू शकतो त्या आलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकतात. आणि बाकीच्या काही यायच्या राहिलेल्या आहेत, तर सर्वजण येतील आणि मग आपण इथं आरती करून घेतलेली आहे.
नारायणं कृष्णा दामोदर वासुदेव माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे राम हरे राम राम.
सर्वजणी आल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकतात, छान अशी आरती झाल्यानंतर छान अशी आरती वगैरे झालेली आहे. आणि त्यानंतर धूपदीपाचा दु सुगंध दरवळतोय आणि आता आपण सवासणींना बसवलेला आहे. त्यानंतर छोटीशी अशी रांगोळी आपण ताटाच्या समोर काढलेली आहे त्यांच्या पाय धुवून त्यांची पूजा केलेली आहे, हळदी कुंकू लावलेला आहे. या छोट्या छोट्या महालक्ष्मी तुम्ही पाहू शकतात. आणि सहसा शाळेत गेलेले असतात मुली, त्यामुळे लवकर भेटत नाही, पण पाच किंवा सात अकरा अशा जेवढ्या भेटतील तेवढ्या. तर आम्हाला पाच मुश्किलने भेटल्या, तर पाच सव्वा सॉरी महालक्ष्मी आम्ही घातले आहेत जीव तुम्ही पाहू शकतात. आणि मम्मी, मी, माझी छोटी बहीण आणि वहिनी आमच्या चौघींचाही गुरुवार असल्यामुळे उपवास, सर्वांनाच वाटतं की आपणही काही ना काही करावंच. त्यामुळं मम्मीला बोलली की तू पाय धुवून घे. त्यानंतर मी हळदी कुंकू लावलं, वहिनीने देखील हळदी कुंकू लावलं. असं आम्ही सर्वांनी मिळून एकत्र उद्यापन छान असं केलेलं आहे. त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकतात मी हळदी कुंकू लावून घेते आहे आणि त्यानंतर वहिनी देखील लावणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. व्हिडिओ आवडत असतील तर एक लाईक नक्की करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन भेटेल आणि सर्वात प्रथम तुम्ही व्हिडिओ पाहू शकतात. आणि व्हिडिओ असेच पाहत चला, अजून खूप छान आपले व्हिडिओज येणार आहे. बेबी शॉवरचं देखील व्हिडिओ येणार आहे, लवकरच मी तो व्हिडिओ पोस्ट करणार आहे. पण अजून एडिटिंग वगैरे बाकी आहे, सो त्यामुळे थोडासा लेट होईल, पण लवकरच येणार आहे. त्यानंतर छान असा सुवासनी इथं आपल्या महालक्ष्मी जेवत आहे. जेवण झाल्यानंतर घरी वगैरे जातील आणि त्यांना नंतरनं एक केळी, आपण महालक्ष्मीचं पुस्तक आणि छोटंसं असं गिफ्ट द्यावं, तर त्यासाठी रेबीन आपण दिलेली आहे. तर चला, व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. काळजी घ्या, पुढचा व्हिडिओ लवकरच येईल, तोपर्यंत बाय बाय.